हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री दीपक रमेश गोंदकर पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिर्डी शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिर्डी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, साई रुद्रा फाउंडेशन शिर्डी शहर, साई प्रसाद मार्केट शिर्डी. शिर्डी पोलिसांकडून सावळविहीर येथील शेतकऱ्याची चोरीस गेलेली 25 क्विंटल सोयाबीनसह एकूण 9,29,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. यात इर्टिका कार आणि टाटा आईस टेम्पो मुद्देमालासह पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या चोरी प्रकरणात अमोल दंडवते, अमोल आहेर, श्रीकांत चौरे यांना अटक करण्यात आली असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Kale, police head constable Vijay Pawar, Annasaheb Datir, Babasaheb Khedkar, Somesh Gardas यांनी केली आहे.
मी शरद भाऊसाहेब बदे, राहणार सावळीविहीर खुर्द. आमचे चुलते संतोष भास्कर बदे यांच्या राहत्या वस्तीहून 19 तारखेला संध्याकाळी 2 ते 4 या दरम्यान साधारण 25 क्विंटल सोयाबीन काही चोरट्यांनी चोरून विक्रीस नेली. तर पहाटे आमचे चुलते उठले असता त्यांनी बघितलं इथून सोयाबीन चोरी गेली. ते पाहिल्यानंतर आम्ही तात्काळ 8 वाजता शिर्डी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद नोंदवायसाठी आलो. तर पोलीस निरीक्षक साहेबांना भेटलो असता पोलीस निरीक्षक साहेबांनी पोलीस हेड कॉन्स्टेबल पवार साहेब व दातीर साहेब यांना तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यास आदेश दिले. तर असे आदेश दिले असता पवार साहेब व दातीर साहेब यांनी आम्हाला असे सुचवले की तुमचे जेवढे नातेवाईक किंवा पाहुणरावळे असन, मित्रपरिवार असन, त्यांना प्रत्येक चौका चौकात जाऊन संशयित सोयाबीन तुमची जेवढी गेली तेवढी सोयाबीन कुठं आढळल्यास त्वरित आम्हाला संपर्क साधा, असं त्यांच्या नियोजनानुसार आम्ही केले असता तशी काही सोयाबीन आम्हाला आढळण्यास आली व आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला कळवले की अशी अशी सोयाबीन आमची जेवढी सोयाबीन गेली तेवढी सोयाबीन कोपरगाव मार्गाने कोपरगावच्या रस्त्याने चाललेली आहे. तर अशी माहिती पोलीस स्टेशनला दिली असतात पोलीस हेड कॉन्स्टेबल पवार साहेब व दातीर साहेब यांनी तात्काळ कुठली वेळ न लावता तात्काळ घटनास्थळी जिथे सोयाबीन उपलब्ध झाली तिथे त्या ठिकाणी दाखल झाली व त्वरित गाडीवर जे चालक होता त्यास अटक केली व बाकीचे आरोपी त्यांनी त्यांच्या चौकशी अंती शोधून 3 आरोपींना अटक केलेली आहे. आता सध्या आरोपींनी अशी कबुली दिली की आम्ही या इर्टिका कारमध्ये 7-7, 8-8 गोण्यांच्या हिशोबाने अशा 3 ट्रिपा सोयाबीन घेऊन वाहिली आणि नंतर ही सोयाबीन मार्केटला या गाडीमध्ये, मालवाहतूक गाडीमध्ये नेण्यात आली. आणि या कामगिरीबद्दल सिटी पोलीस स्टेशनचे सर्व गावकऱ्यांच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो व असे तत्पर दाखवले असेच तात्पर्य दाखवून प्रत्येक गावकऱ्यांना असा न्याय मिळावा अशी अपेक्षा करतो मी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.